SANGLI मिरजेच्या औद्योगिक वसाहती समस्यामुक्त करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती आवश्यक. पृथ्वीराज पाटील औद्योगिक क्षेत्राच्या समस्या सोडवण्यात सक्षम आहेत. संवाद सांगलीसाठी उपक्रमात उद्योजकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया. सांगलीत दुष्काळ आणि अतिवृष्टीनं शेती अडचणीत आली आहे. अशावेळी शाश्वत रोजगार आणि उत्पन्नाचं साधन म्हणून उद्योग विकासाला पर्याय नाही. SANGLI शहराचा भरीव विकास होण्यासाठी औद्योगिक क्षेत्रातील उद्योजक आणि मनुष्यबळांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्यासाठी झटणार आहे. संवाद सांगलीसाठी या उपक्रमातून शहराच्या विकासासाठी काय करता येईल याबाबत शहरातील विविध घटकांना भेटून त्यांच्या सूचना आणि मार्गदर्शन घेत आहेत. शहरातील बेरोजगार युवा वर्गाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठा उद्योग सांगलीत आला पाहिजे अशी मागणी होते. राजकीय इच्छाशक्तीचा उल्लेख वारंवार होत असतो, त्यामुळे यापुढे राजकीय इच्छाशक्ती हा मुद्दा निकाली काढण्यासाठी मी कटिबद्ध आहे. औद्योगिक विकासाला राजकीय इच्छाशक्तीचं पाठबळ महत्त्वाचं असतं. औद्योगिक क्षेत्रातील प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाची ताकद वापरताना तेथे मी कमी पडणार नाही अशी ग्वाही पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. संवाद सांगलीसाठी या उपक्रमाअंतर्गत खरे क्लब हाऊस येथे SANGLI मिरजेतील उद्योजकांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी वसंतदादा औद्योगिक वसाहत SANGLI मिरज इंडस्ट्रियल असो, Krishna valley chamber of commerce, Maratha उद्योजक फाउंडेशन आणि संजय इंडस्ट्रियल इस्टेटमधील उद्योजकांशी पृथ्वीराज पाटील यांनी विस्तृत चर्चा केली आणि यावेळी औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी उद्योजकांनी अडचणी, सामना, समस्या मांडताना त्यांचा सामना करताना राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासनाचं गांभीर्य हे मुद्दे मांडलेत. पण याबाबतीत पृथ्वीराज पाटील हे सक्षम असून विधिमंडळात आमच्या समस्यांवर आवाज उठवतील असा विश्वास व्यक्त केला गेला आहे. स्वागत अजय देशमुख तर आभार विजय भगतसाहेब यांनी मानले. यावेळी यशस्वी उद्योजक शहाजीराव जगदाळे, अजयराव जाधवसाहेब, चंद्रकांत पाटील, सतीशजी मालू, सतीशजी पाटील, ओमप्रकाशजी मालू, सचिनजी पाटील, शंकरजी रकटे, पांडेसाहेब, चिप्पलकट्टीसाहेब, उज्ज्वल साठेसाहेब, बिपिन कदम, पाचही औद्योगिक वसाहतीतील उद्योजक कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.